नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे महागाई भत्ता वाढीबरोबरच या भत्त्यामध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे. सदर वाढ थकबाकीसह माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतन देयकासोबत अदा केले जाणार आहेत. राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू केल्याने एकूण महागाई भत्ता त्रेपन्न टक्के इतका झाला आहे. यामुळे महागाई भत्त्याची वाढ पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाल्याने घरभाडे भत्तामध्ये सुधारणा करण्यात येत आहे. वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार घरभाडे भत्तामध्ये वास्तव्याच्या ठिकाणानुसार अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के अशी सुधारित वाढ करण्यात आली आहे. सदर वाढ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आली असून सदर जुलै ते जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमधील घरभाडे भत्ता त्याचबरोबर महागाई भत्ता थकबाकीची रक्कम माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतन देयकासोबत अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे.